नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलूवडी बनवणार आहोत. त्यासाठी बघा मस्त की बघा आलूची पानं स्वच्छ वगैरे धुवून घेतलेली आहेत. आता आलूवडी बनवून प्रत्येकाला किचकट वाटत असेल, पण साध्या सिंपल 5 मिनिटात होणे आता ही आलूवडी बनवणार. त्यासाठी मी आलूची पानं घेतली, ती स्वच्छ वगैरे धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या शिरा काढून घेतल्यात आणि लाटणीने लाटून घेतल्यात. आता बघा मस्त की गुंडाळी करून घेतले. इथं बेसन पीठ घेतलेलं, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले, ओवा घेतलेला, मसाला घेतलेला आणि मस्त की हळद हिंग घेतलेला आहे आणि काळं वाटण किंवा हिरवं वाटण तुम्ही कुठलंही वाटण घेऊ शकता. चिंच लावून घ्यायची आलूच्या पानांना आणि आलूचं बघा पानांचे असे मस्त रोल करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये बघा पिठामध्ये सुद्धा मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. तर त्याच्या आलूच्या पानाचा बघा मस्त की बारीक चिरून घेतले, जशी आपण कोथिंबीर बारीक करून घेतो तशीच आलूची पानं ही बारीक चिरून घेतली आणि त्याची आता आपण मस्त की बघा मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये छान पाणी टाकून छान असा पीठ मस्त मळून घेणार आहोत. असं थोडंसं घट्टसंच मळायचं, म्हणजे आपल्या ह्याचे ना उंडे बनवायचे आहेत. अशा प्रकारे 3 उंडे बनवून घेतले आहेत आणि छानपैकी साधी सिंपल अशी आलूवडी होते. आता त्यात स्टीम करण्यासाठी टोपामध्ये बघा चाळण घेतले, त्या टोपात पाणी ठेवले आहे आणि त्या चाळणीला थोडं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे उंडे ठेवून मस्त की वजन ठेवून त्याच्यावर वाफ काढून घ्यायची आणि छानपैकी 10-15 मिनिटात हे आलूवडी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी आलूवडी होते. आता ह्याची मस्त की आपण कापून घ्यायचे. बघा आलू उंडे आहेत ना, थोडे थंड झाले की त्याच्या आलूवड्या पाडून घ्यायच्या, छानपैकी आलूवड्या तयार होतात. तिथं आलूवड्यात मस्त की बघा कापून घेतलेल्या आहे. छान बघा सेप किती सुंदर आलेला आहे, किती साधे सिंपल आहे. मग तळून घ्या, डीप फ्राय करा, शालो फ्राय करा, काय कुठल्याही प्रकारे तुम्ही करू शकता. चला तर मग या आलूवडी खायला. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन काय, तोपर्यंत बाय बाय. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. मी शॉर्ट लॉंग रोज टाकत असे, जाऊन बघू शकता Rani's Recipeला. चला तर पुन्हा भेटू.